बेळंकी ते विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलमधील स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थी व पालकांच्या करमणुकीसाठी एक पर्वणीच असते. विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या मध्ये अनेक प्रकारच्या कला व गुण अंगभूत असतात. त्यापैकी नृत्यकलेला वाव मिळण्यासाठी स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून खुले व्यासपीठ विद्यालयाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आले होते. मुलांचा गुणगौरव सोहळा पाहण्यासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. ज्युनियर KG पासून इयत्ता 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस गाणी सादर करून पालकांची वाहवा मिळवली. आपल्या मुलांचे कौतुक पाहण्यासाठी बेळंकी परिसरातील हजारो पालकवर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक वर्षी असा कौतुक सोहळा आयोजित करत असल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी संस्थेचे अध्यक्ष माननीय बाबा वाघमारे व सर्व शिक्षकांचे मनापासून कौतुक करून अभिनंदन केले. पाहूया या कार्यक्रमातील एक झलक.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.